तळमळून धावा केला. आणि देवाधिदेव महादेव त्या ठिकाणी निद्रिस्त अवस्थेत प्रकट झाला. पण संतापानं धुमसत, बेभान थयथयत तांडव करणाऱ्या महाकालीला त्याचं भान नव्हतं. नाचता नाचता विनाश थोपवला
नाचली शिवशंकराच्या तनुवरी पद ठेवूनी.
आणि काळा खाऊन जीव घेणा घाव घालायला प्रारंभ केला. पुन्हा एका वज्राघाती प्रहारानं अंधकाचं मुंडकं उडालं, धरणीवर पडलं आणि धरणीला स्पर्श केलेल्या पहिल्या रक्तबिंदूनं महाकालीचं खडग पुन्हा उचललं. अंधकाच्या मानेचा देठ होऊन कोसळलं आणि अंधकाचं शिर गगनात उंच उडालं. त्याची किंचाळी घुमली, शरीर निष्प्राण होऊन पडलं. तिच्या स्पर्शातनं पुन्हा संतापानं बेभान झालेल्या महाकालीच्या खडगाचे आघात होऊ लागले. तिने विजेच्या वेगानं प्रचंड शक्तिशाली प्रहार केला. महाभयानक प्रहारानं अंदाज झेलायला सुरुवात केली. त्यामुळे या वेळेला अंधकासुराचा देह निष्प्राण झाला आणि महाकालीनं गगनभेदी विजय गर्जना लागलं. पृथ्वी तळमळू लागली, सागर लाटा आभाळाला चढल्या, चराचरांचा थरकाप उडाला. अवघाचा विध्वंस होण्याची भयान चिन्ह. या उद्ध्वस्ततेपासून वाचवण्यासाठी.
श्री स्वामी समर्थ. मी Pratik Kukkar, श्री स्वामी समर्थ मित्र मंडळ मधली गल्ली येवला येथील सदस्य. आम्ही येथे गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सजीव देखाव्यांची परंपरा जपत आहोत. आम्ही याच्या आधी मार्कंडेयाची शिवभक्ती, संत गजानन महाराज असे भव्य झा- देखावे सादर केले आहेत. यावर्षी आम्ही रक्तबीज वध, म्हणजे दुर्गा मातेने जो काली मातेचा अवतार घेऊन रक्तबीज या राक्षसाचा जो वध केला तो देखावा आम्ही यावर्षी सादर केला आहे. तर आम्ही ब- असं कालिकेचं एक आमचं रूप दाखवलेलं आहे. त्याचबरोबर रक्तबीज आणि भगवान महादेवांनी तो कसा आपल्या अंगात काली मातेला शांत केले हे आम्ही दाखवले आहे. तरी समस्त येवलेकरांनी हा देखाव्याचा आनंद घ्यावा हीच इच्छा. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, आमच्या मंडळाचं नाव श्री स्वामी समर्थ मित्र मंडळ, मधली गल्ली, येवला. आम्ही ह्या वर्षी सजीव देखावा सादर केला आहे, दुर्गेचा महाकाली अवतार. गेले अठ्ठावीस वर्षापासून आम्ही ही परंपरा जपून ठेवली आहे. अठ्ठावीस वर्षापासून आम्ही एक ना एक सजीव डेकोरेशन करत असतो. तर अ, सर्व गणेश भक्तांना एकच विनंती आहे की अ, आम्हाला चांगला तर चांगला प्रतिसाद द्यावा, ही नम्र विनंती.